आई कोण होता?
हे रिकामी सांजाची घागर.
कसं आहे?
बरं आहे मी.
सॉरी, त्या दिवशी माझ्यामुळेच झालं. मी तुला कॉल नव्हता करायला पाहिजे.
काही टेन्शन नको घेऊ आणि घरी पण लक्ष दे. आता काय पाच सहा महिन्यात जामीन होऊन जाईल.
मनी पेटल काहूर.
बोलता बोलता दोन वर्ष आले, पण जाऊ दे, आपल्या प्रेमासाठी आपण काही पण करू शकतो. आणि वकिलाला सांगितलंय ना तुम्ही?
हा भाई.
आता जामीन झाल्यानंतर आहे ना, बाहेर आलो की आम्ही दोघं लग्न करून घेऊ. हा, आणि काय रे, दोघंच आले? ती कुठे आहे?
भाई अरे तिने
काय?
तिने दुसऱ्यासोबत लग्न करून घेतलं भाई.
भरलं भरलं.